सीताफळ कुठं आहे दाखव बरं. हे बघा, सीताफळ खूप मोठी झालीत, पण अजून पिकली नाहीत. इकडे इथं एक आलं. थोड्या दिवसात पिकतील. आणि हे बघा, इथं आळूची झाड आहेत. खूप मोठी पानं झाली आहेत आळूची. बोल काय बाळा?
या.
कुठे जायचंय?
या.
हं, चल.
केळं बघायला.
केळं नाही पिकली बाळा अजून. हं, सोड सोड. ते बघा, तिकडे आत्ती आमच्या गवत काढत आहेत. वेदू, आई बोलवते बघ, आई बोलवते. चिमण्या. हा? हे केळ पिकलंय का बघाय आलोय आम्ही, पण पिकलीच नाहीत अजून. ठीक आहे, पिकलेली होती ती काढून नेले तिथली.
खाली
खाली बघा, हे चिमणीचं अंड शौर्यनं फोडलेलं. ते खूप दिवसापूर्वी फोडलंय, अजून त्याचं कवच इथंच पडलंय. ते वेदिका पाहायला लागल्या बघा. अजून कुठं आलेत का केळं मोठी मोठी? नाही वेद बाळा. चला.
मग बघूया.
काय?
आंबा आला का?
हा, आंबा आता नसतात बाळा.
बघूया की.
सीताफळच पिकलंय का तिकडल्या झाडाला बघ हं? नाही, काय नाही. बॅग तर ठेवून ये की घरात.
नाही.
टीचर काय म्हणले? अभ्यास केला का?
नाही, अभ्यास नव्हता.
का?
टीचर बोलली अभ्यास नाही करायचा, नुसतं खेळा.
नुसतं खेळा असं बोलले? मग तुम्ही काय केलं?
खेळलो.
नुसतं खेळा? अरे देवा.
टीचर.
अजून पेरतो.
आईला पाणी दे ना थोडं, संपवू नको हं.
नाही देणार.
तिकडे जाऊ नको, वांग्याच्या झाडावर पाय देशील. पवनचक्की बघा. वेदू, पवनचक्की कशाला बसवते ती ग? का उभा करते पवनचक्की सांग?
कारण हवा यायला.
हवा यायला, हवा यायला म्हणत्या. अरे लाईट बनवतेत ना पवनचक्कीमधनं.
हवा यायला, हवा यायला, हवा यायला, हवा यायला, हवा यायला लावते.
होय. मग येते का तुला हवा तिकडनं? त्या पवनचक्कीमधनं येते का हवा सांग?
अरे हळूच फिरती.
हळूच फिरते. रोग पडलाय.
कुठं पडलाय? जात नाही आपल्या.